संस्था आहे. अनेक प्रकारच्या औषधाची आणि जीवनरक्षक लसींची निर्मिती हाफकिनमध्ये होते. आज अनेक औषधांचा अध्यक्ष महोदय तुटवडा आहे. असं असतानाही वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाने दोन हजार सतरा, दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस या कालावधीत हाफकिन महामंडळाला निधी दिलेला निधी पूर्ण क्षमतेने खर्च केला नाही. जो न खर्च करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती आपण कारवाई करणार का? माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे, हाफकिन महामंडळाने शासनाकडे अध्यक्ष महोदय दीडशे कोटीचा निधी मागितलाय, हे खरं आहे का? माझा तिसरा प्रश्न आहे, हाफकिन शासनाने हाफकिन महामंडळाचे कोविड कालावधीमध्ये केलेल्या कामाचे सोळा कोटी रुपये आणि औषध पुरवठ्याचे अकरा कोटी थकवले आहेत, हे खरं आहे का? आणि माझा शेवटचा चौथा प्रश्न आहे, अध्यक्ष महोदय, शासनाने हाफकिन महामंडळाचा निधी थकवल्यामुळे हाफकिन महामंडळातील कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काची आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास विलंब होत आहे, हे खरं आहे का?
अध्यक्ष महोदय, आता आमच्या विभागाचा जो प्रश्न आहे की हाफकिनला आपण ही खरेदी करण्यासाठी औषधं आणि उपकरणं दिलेली होती, त्यांनी ती वेळेत केली नाही. त्याची अनेक वेळा आम्ही आणि अनेक वेळा सभागृहात चर्चा झाली, त्यावेळी त्यांनी अशी उत्तर दिली की बाबा त्याला प्रतिसाद आला नाही, एकच टेंडर आलं, असे अनेक झाल्या. त्यामुळं आपण ती सगळी आता प्रक्रिया काढून घेतली. आता आपण वस्तू प्राधिकरण तयार केलं आणि त्याच्यामार्फत आपण खरेदी करतो. आता सन्मान्य सदस्यांनी जे हाफकिनबद्दल जे प्रश्न विचारलेले आहेत तर तो विभाग माझ्याकडे नाही, परंतु मी निश्चितपणाने ती माहिती पटलावर ठेवेन. मी नाही आता ते सांगेन ना की तो आबा विभाग नाही, तो पटलावर ठेवेन, परंतु त्यांची उत्तरं ठरलेली होती की त्याला निविदा आल्या नाहीत, एकच निविदा आली, निविदा प्राप्त झाली नाही. आणि आता हाफकिन ही संस्थेकडनं आपण काम काढून घेतलेलं आहे. आता बावीस तेवीस पासून आपलं काम त्या वस्तू प्राधिकरणाकडनं सुरू आहे. कसल्याही परिस्थितीत औषधाचा आता तुटवडा नाही. आपण आता डीलला सुद्धा अधिकार दिलेले आहेत.
ठीक आहे. नाही नाही चौधरी साहेब, एक मिनिट बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. बघा, मंत्री महोदयांना आपण जो प्रश्न विचारलेला त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. एक मिनिट ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता हाफकिन मध्ये जर का अनियमितता झाली असेल तर ही संस्था ज्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते त्या संदर्भित माहिती त्या मंत्रालयाने अधिवेशन संपण्यापूर्वी सभागृहात मांडावी.
देतो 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 देतो.
महोदय, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय उत्तरामध्ये सांगतायत की दोन हजार सतरा ते दो अठरा ते दोन हजार बावीस तेवीस पर्यंत सव्वीसशे त्रेपन्न पॉईंट सत्याहत्तर कोटी रुपये हे निधी आपण हाफकिनकडे वळवला होता वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाने. अध्यक्ष महोदय, तेराशे अठरा कोटी रुपये खर्च झाले. अध्यक्ष महोदय, सव्वीसशे त्रेपन्न मधनं तेराशे अठरा काढले तर तेराशे पस्तीस कोटी राहिले पाहिजे. हे सांगतात नऊशे सत्तावन्न कोटी राहिले. अध्यक्ष महोदय, राहिले पाहिजे. अध्यक्ष महोदय, सव्वीसशे त्रेपन्न पैकी तेराशे अठरा खर्च केले तर तेराशे पस्तीस राहिले पाहिजे. हे म्हणतायत नऊशे सत्तावन्न कोटी राहिले, त्यापैकी तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये पैकी ती आता त्याच्यामध्ये परत नऊशे सत्तावन्न कोटी एवढा अखर्चित निधी शासनाकडे परत केला, उर्वरित तीनशे अठ्ठ्याहत्तर. अध्यक्ष महोदय, नऊशे सत्तावन्न प्लस तीनशे अठ्ठ्याहत्तर पैकी दोनशे शहाण्णव कोटी रुपये हे बॅलन्स बिलसाठी देणार आहेत. अध्यक्ष महोदय, ही टोटल जी रक्कम राहते अध्यक्ष महोदय ती तेराशे पस्तीस कोटी राहते. हे हिशोब कशाचा देतात अध्यक्ष महोदय? नऊशे सत्तावन्न कोटीचा आणि तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी वेगळे काढून सांगतायत. माननीय मंत्री महोदयांनी केवळ याचा खुलासा करावा.
अध्यक्ष महोदय, नाही आहे व्यवस्थित माहिती आहे बाहेर. सन्मान्य सदस्यांनी जे विचारलं त्यामध्ये एकूण सव्वीसशे त्रेपन्न हा वैद्यकीय शिक्षण विभागाचा निधी हाफकिनला दिला होता आणि सार्वजनिक आरोग्य विभागाचा सतराशे एकतीस कोटी रुपये दिला होता. त्यापैकी त्यांनी तेराशे अठरा रुपये तेराशे अठरा कोटी वैद्यकीय शिक्षण विभागाची खरेदी केली आणि आरोग्य विभागाची चौदाशे कोटी रुपये केली. वैद्यकीय शिक्षण विभागाचे नऊशे सत्तावन्न पॉईंट बारा हे शासनाला परत केले आणि आरोग्य विभागाचे दोनशे अडुसष्ट कोटी परत केले. आता प्रलंबित देयके आहेत त्यांनी खरेदी केलेले ते दोनशे त्रेसष्ट कोटी दोनशे शहाण्णव कोटी जे आहेत तो त्यांच्याकडे पैसा आहे. आता शिल्लक निधी जो आहे तो ब्याऐंशी
उत्तर होऊ दे.
अध्यक्ष महोदय, हाफकिन महामंडळाला वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाशिवाय सार्वजनिक आरोग्य व राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत पैसे दिले आहेत. हे पैसे आपल्या शासकीय औषधालयासाठी नाही, रुग्णालयासाठी नाही. राष्ट्र हे वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाशिवाय सार्वजनिक आरोग्य विभाग व राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत अध्यक्ष महोदय हे पैसे दिले आहेत सतराशे कोटी रुपये, सतराशे एकतीस, त्यापैकी चौदाशे खर्च केले आणि तीनशे एकतीस त्यापैकी राहिलेत अध्यक्ष महोदय. आणि हे जे पैसे दिले आहेत अध्यक्ष महोदय, हे सव्वीसशे त्रेपन्न कोटी एवढा निधी औषधे, सर्जिकल साहित्य, रसायने, उपकरणे इत्यादी बाबीच्या खरेदीसाठी उपलब्ध करून दिला आहे. त्यापैकी तेराशे अठरा कोटी खर्च झाले, तेराशे अठरा कोटी खर्च झाले सव्वीसशे त्रेपन्न मधनं, तर तेराशे पस्तीस कोटी राहतात. हा वेगळा वेगळा आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून मंत्री महोदय या संदर्भामध्ये पाहिजे तर हा प्रश्न राखून ठेवा, त्यांना डिटेल्स विचारा अध्यक्ष महाराज, कारण याच्यामध्ये डिफरन्स फार मोठा आहे अध्यक्ष महोदय, डिफरन्स फार मोठा आहे.
उत्तर करेक्ट
अहो, त्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, आधीच तुम्ही लोक उभे राहतात, त्यांना उत्तर तर ऐकून घ्या.
नाही, मी उत्तर करेक्ट दिलेलं आहे. त्यांनी पेन घेऊन बेरीज करावी त्याची. सव्वीसशे त्रेपन्न पॉईंट सत्याहत्तर हा वैद्यकीय शिक्षण विभागाचा निधी, त्यापैकी तेराशे अठरा पॉईंट चोवीस त्यांनी खर्च केला, नऊशे सत्तावन्न पॉईंट बारा हे शासनाकडे त्यांनी जमा केले, दोनशे शहाण्णव त्यांची प्रलंबित देयकासाठी त्यांच्याकडे पैसे शिल्लक आहेत आणि ब्याऐंशी पॉईंट एक्केचाळीस हा शिल्लक निधी त्यांच्याकडे शिल्लक आहे. सार्वजनिक आरोग्याचं सतराशे एकतीस कोटी रुपये त्याला दिले होते, चौदाशे खर्च झाले, दोनशे अडुसष्ट कोटी शासनाकडे परत केले आणि शिल्लक निधी त्यांच्याकडे आता त्रेसष्ट कोटी आहे. त्याचा बेरीज करावी हे बरोबर आहे.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये उत्तर दिलेलं आहे आणि हॅफकिनच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय बऱ्याच वेळेला आपण तक्रारी ऐकलेल्या आहेत.
अमितजी बोला. अमितजी.
त्यामुळे आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझी माझा एक प्रश्न आहे की आपल्याकडे जेम पोर्टल आहे, गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस, आणि जेम पोर्टलद्वारे आपण केंद्र सरकार, राज्य सरकार खरेदी करतं. हॅफकिनला जर ही खरेदी वेळेवर गतिमान पद्धतीनं, कार्यक्षमतेनं आणि पारदर्शकपणे जर अध्यक्ष महोदय ही जर खरेदी करता येत नसेल आणि पुरवठा करता येत नसेल, कोविडमध्ये सुद्धा जेम पोर्टलचा आपण मोठ्या प्रमाणामध्ये त्या काळामध्ये उपयोग केला, आपल्यालाही त्याची कल्पना आहे. तर ही खरेदी याला गतिमान करण्यासाठी, कार्यक्षम करण्यासाठी आणि पारदर्शक करण्यासाठी मंत्री महोदय गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस GeM पोर्टलचा विचार करतील का, हा माझा प्रश्न आहे.